नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या पोळा अमावस्याच्या फवारणीचं ट्रेंड धरला आहे, पण कोणत्या पिकावर करावी याच्यापूर्वी तुम्हाला सोयाबीन पिकावर सांगितली, पण कापूस पिकावर देखील करणं गरजेचं आहे. कारण की कापसाला फुलं असतात, त्याच्यानंतर बोंडे वगैरे आलेले असतात, तर ते बोंडे खाण्याचं काम ती बोंड अळी करत असते आणि तिचं जे जीवनचक्र आहे, पतंग, अंडी घालणे आणि त्याच्यानंतर अळी, अशा ज्या परिस्थिती असते तर ती डेव्हलप व्हायला पोळा अमावस्या हा जो कालावधी आहे तो योग्य असतो. तिथे प्रजनन सगळ्यात जास्त होते. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचं असतं, नाहीतर भविष्यामध्ये साधारण 15 दिवसानंतर आपल्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं असेल. तर मग शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कोणती फवारणी केली पाहिजे? तर 2-4 कीटकनाशक मी तुम्हाला सांगतोय. त्यामध्ये येईल अँप्लिगो, त्यामध्ये येईल प्रोफेक्स सुपर, त्याबरोबर तुम्हाला लान्सर गोल्ड देखील 250 ग्रॅम प्रति एकर वापरायचं आहे. त्यानंतर आदामाचं बॅराझाईड हे देखील एक अळीसाठी असं उत्तम कीटकनाशक आहे, त्याचा वापर तुम्ही प्रति एकर 500 ग्रॅम करू शकता. आणि तुम्हाला वाटत असेल की खूपच मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव झाला आहे, अशा वेळेस तुम्ही कोरोझन असेल ते एकरी 60 ml किंवा डेलिगेट जे आहे ते एकरी 100 ml तुम्हाला वापरणं गरजेचं ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगितलेले हे कीटकनाशक जे आहेत ते एकमेकाला पर्याय आहे, याच्यापैकी कोणताही एक तुम्हाला निवडायचं आहे आणि आपल्या क्षेत्रावर त्याची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा कापूस जर पात्यामधून बोंडामध्ये कन्वर्ट होण्याच्या परिस्थितीत असेल किंवा पाते काही प्रमाणात असतील तर मात्र तुम्हाला विरघळणाऱ्या खताची मात्रा घेऊन त्याची मजबूती वाढवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गळू नये म्हणून सुद्धा उपचार करणं गरजेचं आहे. तर या फवारणीमध्ये तुम्ही घेऊ शकता 13-40-13, ते फुलं वगैरे वाचवायला मदत करतील आणि त्यामधून थोड्याफार प्रमाणात बोंड फुगायला सुद्धा मदत होणार आहे. त्याऐवजी तुम्ही 0-60-20 ही मात्रा ही घेऊ शकता, त्यामध्ये देखील फुलांची मजबूती वाढेल, बोंडांच्या देठाची मजबूती वाढेल, बोंड फुगायला देखील त्यामधून मदत होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करायची आहे आणि या फवारणीचं टार्गेट म्हणजे अळी नियंत्रित करणे हे असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगितलेले औषध आहेत त्याच्यापैकी पर्यायी कोणतंही एकच औषध निवडायचं आहे आणि आपल्या संपूर्ण प्लॉटभर त्याची फवारणी करून आपण निरीक्षण नोंदवत राहायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मात्र माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.